एका राजाला सहा बायका होत्या, पण एकीलाही मूल झाले नाही म्हणून राजा उदास होता. त्याच्या मंत्र्यांनी त्याला सांगितले की तुम्ही सातवी बायको करा. राजाला तो सल्ला पटला. मग जिथे तरुण मुली असतील तिथे तो लपून आपल्याला हवी तशी बायको मिळते का ते पाहू लागला. त्या गावात एक म्हातारी होती. शेण वेचून त्याच्या गोवऱ्या थापून ती पोट भरायची. तिला एक मुलगी होती. तिचे रूप अप्सरेसारखे होते. रूपामुळेच प्रधानाची मुलगी, व्यापाराची मुलगी आणि राजाच्या पुरोहिताची मुलगी या मैत्रिणी होत्या. पण या मुलीच्या रूपामुळे या श्रीमंतांच्या मुलींनी तिच्याशी मैत्री केली. एकदा या चार मैत्रिणी तळ्यात न्हायला गेल्या होत्या. राजा जवळच झुडपाआड लपून त्यांचे बोलणे ऐकत होता. प्रधानाची मुलगी म्हणाली, माझ्याशी लग्न करील तो सुखी होईल. माझ्या अंगावरचे कपडे कधी मळत नाही की फाटत नाहीत. एकच लुगडे चाल चालते. व्यापाराची मुलगी म्हणाली, माझ्याशी लग्न करील तोही सुखी होईल. स्वयंपाक करताना चुलीत लाकूड घातले तर ते पेटते, पण त्याची राख होत नाही. एकच लाकूड कायम चालते. पुरोहिताची मुलगी म्हणाली, माझ्याशी लग्न करील तो पण सुखी होईल, कारण मी एकदा एकदा का भाताची हंडी चुलीवर ठेवली की तिच्यातला भात संपतच नाही. दुसऱ्या दिवशी पण आत भात भरलेलाच असतो. म्हातारीची मुलगी म्हणाली, माझ्याशी लग्न करेल तो सुखी होईल, कारण मला जोडे होईल. मुलगी होईल ती अप्सरेसारखी सुंदर होईल. दुसरा मुलगा असेल, त्याच्या कपाळावर चंद्र असेल आणि तळ हातावर नक्षत्रे असतील. राजा मनात म्हणाला, त्या कपडेवालीशी, लाकूडवालीशी नि भातवालीशी मला काय करायचे आहे? पण ही चौथी मुलगी तर नक्षत्रासारखी आहे. तिला दोन मुले होतील. मुलगी अप्सरेसारखी सुंदर आणि मुलाच्या भाळी चंद्र आणि हातावर नक्षत्र. मी तिच्याशीच लग्न करणार. राजाने ती कोण कुठली याची चौकशी करून म्हातारीला बोलावणे पाठवले. म्हातारी भीत भीत राजवाड्यात गेली. राजाने तिला विचारले, तुला एक सुंदर मुलगी आहे का? आहे महाराज. प्रधान, व्यापारी नि पुरोहित यांच्या मुली तिच्या मैत्रिणी आहेत का? आहेत महाराज. मी तुझ्या मुलीशी लग्न करणार आहे. हे ऐकून म्हातारी चकित झाली. राजाने आपला बेत आपल्या राण्यांना सांगितला.
तेव्हा त्या म्हणाल्या, महाराज, गौरीवालीच्या मुलीला तुम्ही राणी करणार? ती का आमच्या बरोबरची होणार? होय होणार. राण्या खूप संतापल्या, पण करतात काय? राजाने राजाचे गौरीवालीच्या गो गौरीवालीच्या मुलीशी लग्न झाले. तिला दिवस गेले. राजाला सहा महिन्यांसाठी राज्यात दूर जायचे होते. तेव्हा तो सातवीला म्हणाला, सहा महिने पूर्ण व्हायच्या अगोदर तू बाळंत होशील. मी तुला सोन्याची घंटा देतो. ती तू बाळंतपणाच्या वेणा येऊ लागले की वाजव, म्हणजे मी येईन. लोक आपल्या वाईटावर असतात. तिला सोन्याची घंटा देऊन राजा गेला. राजाचे बोलणे सहा राण्यांनी चोरून ऐकले होते. त्या सातवीच्या महालात आल्या आणि म्हणाल्या, घंटा किती छान आहे ग, कुणी दिली? यांनी दिली. बाळंतपणाच्या कळा कळा आल्या की वाजव, मी असेन तिथून येईन असे म्हणाले. वेडी कुणीकडची, घंटा का इतक्या लांबवर ऐकू येत जाते? बघ बरे वाजून येतात का ते. तिने घंटा वाजवली. राजा कोसभरच दूर गेला होता. तिथून तो परतला. तिने घंटा उगीचच वाजवलेली पाहून तो रागवला. वेळ येईल तेव्हाच वाजव, उगीच वाजवू नको, या बायांचे ऐकू नको असे म्हणाला. पण फिरून काही दिवसांनी त्या राण्यांनी असेच सांगून तिला घंटा वाजवायला लावली. फिरून राजा आला. तिने राण्यांनी सांगितले म्हणून घंटा वाजवली असे सांगितले. पण राजाचा राग ओसरला नाही. तो म्हणाला, मी जातो, आता तू घंटा वाजवलीस तरी मी येणार नाही, नशीब तुझे. राजा निघून गेला. बाळंतपणाच्या वेळी पोटात दुखू लागले तेव्हा तिने तीन वेळा घंटा वाजवली. राजाने ती ऐकली, पण तो आला नाही. सहाही राण्या तिच्याजवळ आल्या. त्या म्हणाल्या, बाळंतपण वाड्यात होत नाही, तबेल्याजवळच्या झोपडीत होते. ती बिचारी तिथे गेली. सुईणीला त्या राण्यांनी मथून तिची मुले मारून टाकायला सांगितली. तिला सुंदर मुलगी झाली आणि कपाळाला चंद्र असलेला मुलगा झाला. सुईणीने ती मुले एका मडक्यात ठेवली आणि दोन कुत्र्यांची पोरे तिच्याजवळ ठेवून ती तिला म्हणाली, तुलाही पोरे झाली. मुलांचे मडके नदीत टाकले तर लोकांना कळेल, पुरले तर कोल्ही कुत्री उकरून प्रेत बाहेर काढतील आणि आपले कृत्य उघडकीला येईल. म्हणून सुईणीने ते मडके जाळायचे ठरवले. ती कुंभाराकडे गेली आणि त्याचा आवा रचून तयार होता त्यात ते मडके ठेवून म्हणाली, हे पण माझे मडके भाजून दे. कुंभार हो म्हणाला.
मध्यरात्रीनंतर आवा पेटवायचा त्याचा विचार होता, पण तो निजला तो उजाडेपडे उजाडेपर्यंत उठलाच नाही. बायकोने हलवून त्याला उठवले. ती म्हणाली, अहो किती झोपता, आवा अजून पेटला पेटवलाच नाही. तो उठून बसला आणि ती आव्याजवळ आली तर आवा धडधडून पेटलेला. कुणी पेटवला आवा? तिने नवऱ्याला हाक मारून बाहेर यायला लावले. आवा पेटलेला पाहून हा काय चमत्कार असे त्यालाही वाटले. आवा विझवल्यानंतर त्यांनी भांडी बाहेर काढली. प्रत्येक भांडे किती सुंदर आणि तकतकीत दिसत होते. आज खूप कमाई होणार होती. इतक्यात त्या मडक्यात कुंभाराला ही नवजात अर्भके असलेले मडके मिळाले. त्याला मूल नव्हते. ती सुंदर बालके पाहून त्याने ती बायकोजवळ दिली आणि म्हणाला, तूच आता बाळंत झाल्याचे सोंग कर, महिनाभर बाहेर येऊ नकोस. तिने त्याप्रमाणे केले. मग शेजारणीला बोलावून तिने बारसे केले. मला वाटले मी वांझ आहे, पण देवाने कृपा करून मला एकाऐवजी दोन बाळे दिली, ती म्हणाली. इकडे राजा परत आला. सातव्या राणीला कुत्र्याची पोरे झालेली ऐकून संतापला. तिचे कपडे काढून घेऊन तिला गोणपाट नेसवून त्याने राजवाड्याबाहेर काढले आणि बाजारात कावळे आणि कुत्री हाकलण्याचे काम तिला दिले. इकडे कुंभाराकडे मुले मोठी होऊ लागली. मुलाचे डोकीवरचे तेज कुणाला दिसू नये म्हणून कुंभार त्याला कपाळापर्यंत येणारे पागोटे वापरायला लावी. ती दोन्ही मुले अतिशय प्रेमळ, देखणी आणि हुशार असल्यामुळे ती जिकडे तिकडे हवी हवीशी वाटत. मुले बारा वर्षांची झाली आणि कुंभार मेला. त्याची बायको त्याच्याबरोबर सती गेली. कुंभाराने बराच पैसा जमवून ठेवला होता. कुंभार मेल्यावर मुलाने त्याचे चाक वगैरे सर्व सामान विकायला बाजारात नेले. मुलगा बाजारात गेल्यावर सर्व बाजारात डोळे दिपवणारा प्रकाश पडला. बाजारातले व्यापारी मुलावर फार खुश झाले. मुलाबरोबर त्यांची बहीण पण होती. त्या सुस्वरूप व सद्गुणी भावंडांना पाहून व्यापारी म्हणाले, तुम्ही इथेच घर करा, इथून कुठे जाऊ नका. तेव्हा बाजारपेठेतच घर बांधून ती भावंडे आनंदाने तिथे राहू लागली. मुलगा मग घोड्यावर बसून कधीमधी शिकारीला जाऊ लागला. एकदा तो असाच शिकारीला गेला असताना राजाही शिकारीला आला होता. मुलगा एका हरणाचा पाठलाग करीत होता. हरीण जो जोराने पळत होता. मुलाचा घोडा देखील वेगाने सुटला होता. तेवढ्यात मुलाचे डोकीवरचे पागोटे खाली गळून पडले. राजाने त्याच्या डोकीवरचा चंद्र पाहिला आणि त्याला सातव्या राणीच्या होऊ घातलेल्या भाळी चंद्र असलेल्या मुलाची आठवण झाली.
राजा हेलावला. थांब मुला थांब, अशा हाका त्याने मारल्या. पण मुलगा तीरासारखा तिथून निघून गेला. राजा उदास होऊन घरी परतला. राजाचे तोंड उतरलेले पाहून सहा राण्यांनी विचारले, तुमचे तोंड उतरलेले का? राजा म्हणाला, सातवीला भाळी चंद्र असलेला मुलगा व्हायचा असे भाकीत होते. मी आज तसा मुलगा रानात शिकार करताना बघितला. मी हाका मारल्या, पण तो तिथून निघून गेला, म्हणून मला उदास वाटते. राण्या चमकल्या. त्यांनी सुईणीला तू मुलांचे काय केलेस असे विचारले. मी त्यांना कुंभाराच्या आव्यात नेऊन टाकले. सकाळपर्यंत आवा पेटलेला होता, ती म्हणाली. पण कपाळी चंद्र असलेला एक मुलगा राजेसाहेबांनी आज पाहिला. तेव्हा तू चौकशी कर. सुईण गावात फिरली. तेव्हा तिला कुंभाराच्या दोन्ही मुलांचा पत्ता लागला. मग ती त्यांच्या घरी गेली, राहू लागली. मुलीला म्हणाली, बाई ग, मी तुझी मावशी. तुम्ही लहान होता तेव्हा मी बाहेरगावी गेले, ते आत्ता आले. तिचे गोड बोलणे मुलीला खरे वाटले. मावशी म्हणाली, पोरी, तुझे रूप किती छान आहे ग. तू खरे म्हणजे मांदाराचे फूल डोकीत घालायचेस, ते तुझ्या रूपाला शोभून दिसेल. तुझ्या भावाला त्याचे झाड तुझ्या बागेत लावायला सांग. भाऊ बाहेर गेला होता. त्या मुलीने विचारले, मावशी, ते झाड कुठे मिळेल? मी तर ते कधीच पाहिले नाही. कुठून बघशील पोडी पोरी, ते झाड समुद्राच्या पार आहे. सातशे राक्षसांचा पहारा त्याच्यावर असतो. मग ते दादाला कसे मिळेल? तू सांग म्हणजे तो ते घेऊन येईल. भालचंद्र झाड आणताना मरावा अशीच म्हातारीची इच्छा होती. भालचंद्र घरी आल्यावर बहिणीने त्याला मांदाराच्या झाडा झाडाबद्दल सांगितले आणि त्याचे फूल हवे म्हणून हट्ट धरला. दुसऱ्या दिवशी तू घर सोडून कुठे जाऊ नकोस असे सांगून तो त्या झाडाच्या शोधात बाहेर पडला. पक्षीराज घोड्यावर बसून तो निघाला. समुद्रपार गेल्यावर एका दाट अरण्यात तो शिरला. वाटेत हरणे, गेंडे वगैरे मारीत तो त्या राक्षसांचा पहारा होता तिथे आला. तो मुलगा ओरडला, मावशी मावशी, तुझा भाचा आलाय ग. एक प्रचंड राक्षसीण आली. आणि ती म्हणाली, कपाळी चंद्र असलेला, हातावर नक्षत्र असलेला तूच तो. तू येशील हे आम्हाला माहीतच होते. पण मी तुला मारणार नाही, कारण तू मला मावशी म्हटलेस.
पण तू मला काही खायला आणले आहेस की नाहीस? भालचंद्राने मारलेली हरणे वगैरे तिला दिली. ती खाऊन झाल्यावर ती म्हणाली, भालचंद्र भालचंद्रा, तुला काय हवे? मला मांदाराची फुले माझ्या बहिणीसाठी हवी आहेत. फुले मिळणे फार कठीण आहे, पण अगोदर उत्तरेकडे तुझा मामा आहे, त्याच्याकडे जाऊन ये. भालचंद्र उत्तरेकडे निघाला. तिथे जाताना देखील त्याने मोठमोठी जनावरे मारली. मग राक्षसाला पाहून तो म्हणाला, मामा मामा, तुमचा भाचा आला आहे. मावशीने मला तुमच्याकडे पाठवले. कपाळी चंद्र आणि हातावर नक्षत्र असलेला मुलगा तूच तर. जर तू मला मामा म्हटले नसतेस तर मी तुला खाल्ले असते, पण तू मला मामा म्हटलेस आणि माझ्या बहिणीने तुला इकडे पाठवले आहे म्हणतोस, म्हणून मी तुला खाणार नाही. तुला काय हवे? भालचंद्राने शिकार केलेली जनावरे त्याला दिली. ती खाल्ल्यावर राक्षस संतुष्ट झाला. मुलगा म्हणाला, मला मांदाराची फुले बहिणीसाठी हवी आहेत. तुला फुले हवी हो, तू बघ प्रयत्न करून. इथून सरळ पुढे जा, तुला सुरणाचे दाट रानचे रान लागेल. तिथे गेल्यावर तू म्हण, सुरणमाई मला वाट करून दे, नाहीतर मी मरेन. मग तुला जायचा रस्ता तयार होईल. तेथे तुला समुद्र लागेल. मग समुद्राला म्हण, सागरमाई मला वाट दे, नाहीतर मी मरेन. समुद्र तुला रस्ता करून देईल. समुद्रातून पलीकडे गेल्यावर तुला एक बाग लागेल. तिथे मांदराचे झाड आहे. जा, आता मी सांगितले तसे कर. त्याप्रमाणे त्या वनातून आणि समुद्रातून वाट काढून तो ते बागेपर्यंत आला. बाग फुलांनी डौरून गेली होती. बागेच्या आत एक राजवाडा होता. त्यात भालचंद्र गेला. वाडा ओस होता. मात्र एका खोलीत सोन्याच्या पलंगावर एक सुंदरी निजली होती. तिच्या उशाशी चांदीची आणि पायाशी सोन्याची काठी होती. भालचंद्राने त्या काठ्या हातात घेतल्या. तेवढ्यात चुकून एक काठी त्या सुंदरीच्या डोक्यावर पडली. ती जागी होऊन उठून बसली. म्हणाली, भाळी चंद्र असलेला, हातावर नक्षत्र असलेला तूच ना? होय, पण इथून लवकर पळ, नाहीतर संध्याकाळी सातशे राक्षस येतील आणि तुला मारतील. मी एका राजाची मुलगी. मला एका राक्षसिनीने पळवून आणले आणि इथे ठेवले. ती बाहेर जाते तेव्हा मला ते काठ्या लावून मारून टाकते आणि परत आली की जिवंत करते. मला मांदाराची फुले हवी आहेत, पण मी तुला घेतल्याशिवाय जाणार नाही. ती दोघे मग मजेत बागेत हिंडली. राक्षस परतणीच्या वेळेला पुष्पावतीने एका खोलीत मांदार फुलांची रास पडली होती, तिच्यात भालचंद्राला लपायला सांगितले.
लपायच्या आत भालचंद्राने काठ्यांच्या सहाय्याने तिला झोपवले. राक्षस आले आणि म्हणाले, आज मांसाचा वास येतोय. पुष्पावती म्हणाली, इथे मीच एक माणूस आहे, आणखी कुणी नाही. रात्री राक्षसिणीचे पाय दाबताना पुष्पावती रडू लागली. का रडतेस असे राक्षसिणीने विचारले. तेव्हा ती म्हणाली, आई ग, तू मला किती जपतेस. तू मेलीस तर माझे कसे होईल? हतवेडे, मी कशाने मरते? आम्ही राक्षस असे थोडेच मरतो. ऐक ऐक, भालचंद्र ने हातावर नक्षत्र नक्षत्र असलेला माणूस इथे यायला हवा. बागेत तळे आहे, त्यात एक लाकडी पेटी आहे. तिच्यात भुंगाभुंगीची जोडी आहे. ती जोडी त्या भालचंद्राने रक्ताचा एक थेंब जमिनीवर न सांडता मारली तरच आम्ही मरू, एरवी नाही. सकाळी राक्षस गेल्यावर भालचंद्राने पुष्पावतीला उठवले. तिने भुंग्याचे गुपित सांगितले. लगेच बागेचे दार बंद करून भालचंद्राने तळ्यात बुडी मारून ती पेटी बाहेर काढली आणि भुंग्यांना मारून टाकले. त्याबरोबर सातशे राक्षस ओरडत बागेजवळ आले आणि मरून पडले. पुष्पावतीला घेऊन भालचंद्र घरी आला. दुसऱ्या दिवशी तो शिकारीला गेला तेव्हा राजा तिथे होता. थांब मुला, मला तुझ्याशी मैत्री करायची आहे असे म्हणाला. मुलाने त्याला पत्ता दिला आणि घरी या असे म्हणून तो निघून गेला. राजा त्याच्या घरी गेला. पुष्पावतीला भालचंद्राची हकीकत अगोदरच माहीत होती. तिने ती राजाला सांगितली. राजाला फार आनंद झाला. सातव्या राणीला त्याने सन्मानाने राजवाड्यात आणले. मुलाला आणि मुलीला पण आणले. मग राजा, राणी, भालचंद्र, पुष्पावती आणि राजकन्या सुखात राहू लागली. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.